नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आजचा शेतकरी आपल्याला शेतीबरोबरच इतर जोडधंदे करताना पाहायला मिळतो. त्यामध्ये मुख्यतः दुग्ध व्यवसाय, शेळीपालन व कुक्कुटपालन या प्रकारचे पशुपालन जास्त प्रमाणात केले जाते. पशुपालनामध्ये आहाराचे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. पशुपालनाला किफायतशीर करण्याकरिता निकृष्ट दर्जाच्या कपाशीपासून उत्कृष्ट दर्जाचे पशुखाद्य निर्मिती कशी करता येईल याकरिता जाणून घेण्याकरिता आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे नागपूर पशुवैद्यकीय नागपूर येथे कार्यरत असणारे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अतुल ढोक यांना. नमस्कार सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपण जाणून घेऊया की आजची जी पशुची पशुधनाची जी स्थिती आहे तसेच त्यांच्या आहाराबद्दल आपण काय सांग सांगू शकाल सर?
जसं आपण बघतो की प्रत्येक शेतकरी हा पशुधनाकडे वळलेला आहे, जोडधंद्याचं महत्त्व त्याला कळलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे पशुधन सोबत आहे तर त्या शेतकऱ्यांकडे आपण बघतो की दुष्काळी परिस्थितीवर मात करण्याची एक भक्कम पाठबळ त्या शेतकऱ्याकडे निर्माण होतं. एवढी ताकद त्या पशुधनामध्ये आहे. म्हणूनच आपण बघतो की पशुधनाकडे जास्तीत जास्त शेतकरी वळताना दिसतात आणि याचाच भाग म्हणून पशुधन आपलं दिवसेंदिवस आपल्या देशामध्ये वाढते आहे. तर आपण एकंदरच गाईचा विचार केला तर एकशे नव्वद दशलक्ष गाई आपल्या देशामध्ये आढळतात आणि म्हशीचा जर विचार केला तर एकशे ब्या एकशे नऊ दशलक्ष म्हशी आणि एकशे अठ्ठेचाळीस दशलक्ष शेळ्या आपल्या देशामध्ये एकंदर आढळतात. आणि जगामध्ये आपण दुधामध्ये अग्रेसर आहोत. सर्वात जास्त दूध आपल्या देशामध्ये आपण तयार करतो. जगामध्ये आपला पहिला क्रमांक आहे. परंतु असं असतानासुद्धा आपल्याकडे जे जनावर आहेत, जे पशुधन आपल्याकडे आहे, त्याची उत्पादन क्षमता आपल्याकडे कमी आहे आणि इतर देशाच्या तुलनेत तर ती फारच कमी आहे. तर याचं मुख्य कारण पशु अनुवांशिक गुण जे आहे त्याच्याशिवाय खाद्य जे आहे ते खाद्य एक मुख्य कारण त्याचं आहे. कारण खाद्याचा अभाव किंवा खाद्याची कमतरता हे आपल्या पशुधनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर मुख्यत्वे करून तीन प्रकारे आपण जनावरांना खाद्य देत असतो. त्याच्यामध्ये एक तर सुका चारा, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे जे धान्याचे जे अवशेष आहे ज्याला आपण कुटार म्हणतो तो. त्याच्यानंतर हिरवा चारा म्हणजे हिरवी वैरण, जी आपण शेतामध्ये लागवड करतो, आणि तिसरं म्हणजे खुराक जी आपण वेगवेगळ्या घटकांपासून तयार करतो. एक तर ती बाजारातून विकत घेतो, अदर अन्यथा ती आपण घरगुतीसुद्धा तयार करतो. तर एकंदरीतच या पूर्ण खाद्यपदार्थाचा जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये या खाद्यपदार्थांचा तुटवडा आहे. तर जी खुराक आपण म्हटली, जी दुधासाठी किंवा व वजनवाढीसाठी आवश्यक आहे, त्या खुराकीची साधारणतः तीस टक्के कमतरता आपल्या देशामध्ये आहे आणि हिरव्या चाऱ्याची साधारणतः अकरा टक्के कमतरता आहे. आणि ज्या सुक्या चाऱ्यावर म्हणजे ज्या कुटारावर आपलं पशुधन निर्भर आहे त्याचासुद्धा तुटवडा आपल्याकडे आपल्या देशामध्ये जवळजवळ तेवीस टक्के आहे. मग असं असताना आपलं हे पशुधन टिकवणं हे फार मोठं आव्हान आहे. म्हणूनच आपण जे अपारंपरिक स्रोत असेल किंवा काही स्थानिक पातळीवर जे काही खाद्य घटक असेल त्याचा वापर जर खाद्यामध्ये केला तर आपण खाद्यावरचा खर्च कमी करू शकतो.
अगदी बरोबर सर. तर स्थानिक उपलब्ध असलेल्या घटकांचा वापर करून आपण पशुपालनाला कसं जास्त किफायतशीर तसंच कसं जास्त सोप्या पद्धतीने आपण त्यांचा आहार व्यवस्थापन करू शकतो याबद्दल काय सांगाल सर?
जसं आपण आत्ताच चर्चा केली की खाद्य हे खूप महत्त्वाचं आहे, तर साधारणतः सत्तर टक्के खर्च हा पशुधनामध्ये आहारावर होत असतो. त्याच्यामुळे आहारामध्ये किती कमीत कमी आपण खर्च करता येईल जेणेकरून उत्पादन त्याचं न कमी होता किंवा वजन वाढ कमी न होता खाद्यावरचा खर्च कमी कसा करता येईल याच्याकडे जास्तीत जास्त आपण महत्त्व देत असतो. म्हणून स्थानिक पातळीवर किंवा जे काही त्या त्या भागामध्ये आढळणारं जे काही खाद्य आहे जे शेतकऱ्यांना सहसा उपलब्ध असतं पण वापरण्याची त्याची क्षमता म्हणा किंवा त्यातलं तांत्रिक ज्ञान त्याच्याकडे त्याच्यामध्ये नसतं, तर अशा प्रकारचे जे घटक आहे याच्यात मुख्यत्वे करून ऊस, जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की ऊसाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर होतं, त्याच्यामध्ये ऊसाचे वाडे असेल, ऊसाचं चिपाट असेल किंवा ऊसाचं गूळ निघाल्यानंतर जे काही उरतं, तर हा एक खाद्य घटक त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
बरोबर. बरोबर.
आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा जर विचार केला आपण तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर कपाशीचं पीक घेतलं जातं. तर या कापसापासून जी काही पराटी उरते ती फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे उपलब्ध आहे आणि अक्षरशः शेतकरी ती जाळतात. तर अशा प्रकारच्या खाद्य घटकाचा जर आपण जनावरांच्या आहारामध्ये वापर केला, प्रभावीपणे वापर केला किंवा त्यावर काही प्रक्रिया करून वापर केला तर त्याचा प्रभावीपणे वापर होऊ शकतो आणि खाद्यावर होणारा खर्च जो आहे तो कमी होऊ शकतो.
तर विदर्भ व मराठा मराठवाड्यामध्ये जी उपलब्ध पराठी आहे ती जे शेतकरी जाळून टाकतात किंवा त्याचा उपयोग करत नाही आणि त्यांना त्याचे महत्त्व माहिती नाही, तर ह्या पराठीचा आपण आहारामध्ये कसा समावेश करू शकतो?
असे बरेच प्रयोग आपण महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या तर्फे आपण केलेले आहे. तर ही जी पराठी आहे, जसं आपण बघतो की कापसाचं जे पीक असेल ते एक खूप का कालावधीचं पीक आहे. तर याच्यामध्ये चार वेळा पाच वेळा शेतकरी जो तो कापूस जमा करतो आणि शेवटी जो काही त्याचा अवशेष असतो ज्याला आपण पराठी म्हणतो ती तोडून शेतामध्ये त्याचे ढीग लावले जातात आणि ते अक्षरशः जाळले जातात.
बरोबर.
तर याच्यामध्ये होतं होते कसं की जमिनीची धूप पूर्णपणे होत नाही, जमीन तयार होत नाही, कारण ही पराठी बऱ्याच वेळेपर्यंत त्या शेतामध्ये राहते.
राहते.
कारण जमिनीनी जमिनीमध्ये जे ऊन पाहिजे असते, जे ऊन खायला हवं तर ते या पराठीमुळे मिळत नाही आणि काही अंशी बुरशीसुद्धा त्या ठिकाणी तयार होत असते. म्हणून ह्या पराची पराठीची विल्हेवाट जर आपण पशुखाद्यात केली तर याच्यामुळे आपला या भागातला जो पराठीचा प्रश्न आहे तो फार मोठ्या अंशी आपण साध त्याच्यातून यश आपण साधू शकतो.
लावली. बरोबर सर. आणि त्या पराटीचा उपयोग करून आपण जनावरांची आहार पद्धती जी आहे ती जास्त किफायतशीर करू शकतो. तर ह्या कपाशीमध्ये उपलब्ध असलेले पशु मूल्य काय आहे सर?
पराठी जर म्हटली तर निकृष्ट दर्जाची आपण त्याला मानतो. त्याच्यामध्ये जर आपण प्रथिने जर विचार केला तर साधारणतः तीन टक्के त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण असतं.
अच्छा,
इतर जे सुका चारा असेल त्याच्यामध्ये तीन ते पाच टक्के आणि काही उच्च प्रतीचा जो सुका चारा आहे त्याच्यामध्ये पाचपेक्षा सुद्धा जास्ती प्रथिनांचं प्रमाण असतं. तर पराठीमध्ये प्रथिनांचं प्रमाण तसं तुलनात्मकरित्या जर विचार केला तर कमी आहे, परंतु याच्यामध्ये लिग्निन हा जो घटक आहे तो जास्ती प्रमाणात आहे.
फार कमी.
तर या लिग्निनमुळे होतं काय की जो सेल्युलोज नावाचा घटक असतो कपा याच्यामध्ये कपाशीमध्ये जो पचनीय आहे, तर या लिग्निनमुळे तो सेल्युलोज नावाचा जो घटक आहे तो पचनीय होत नाही, तो लिग्निन त्या सेल्युलोजला बांधून ठेवतो आणि हे मुख्य अडचण या पराठीच्या वापरामध्ये आपल्याला दिसा दिसून येते. परंतु याचा जर आपण प्रभावीपणे कुठली प्रक्रिया करून जर हा बॉन्ड जर जो आहे लिग्निन आणि सेल्युलोजचा हा जर आपल्याला तोडता आला तर या पराठीची खूप जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्धता जनावरांसाठी होऊ शकते.
हं. तर अशी कुठली प्रक्रिया पद्धती आपल्याकडे आहे का की ज्याच्याने आपण हे बॉन्ड तोडून त्याला जास्त पोषक मूल्य देऊन त्याला आहारासाठी पशूंच्या आपण उपलब्ध करू शकतो?
नक्कीच आहे, बऱ्याच प्रक्रिया त्याच्यामध्ये आहे आणि या प्रक्रियेचा सखोल अभ्यास आपण विद्यापीठ स्तरावर आपण केलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची म्हणजे ओझोनची प्रक्रिया, जी आम्ही भारतीय प्रौद्योगिकी संस्थान मुंबई यांच्यासोबत वे बरेच प्रयोग त्या दिशेने आपण केले आणि एक ओझोनची प्रक्रिया आपण तयार केली, जी या पराठीमधला जो आपण बॉन्डचा आता जे चर्चा केली आहे की लिग्निन आणि सेल्युलोजचा जो बॉन्ड असतो तो हा ओझोन प्रक्रिया तो बॉन्ड तोडतो आणि सेल्युलोज जे आहे ते जनावरांना जास्ती उपलब्ध होतं.
अगदी बरोबर.
तर हा सेल्युलोज हा पाचक घटक जनावरांना जास्त प्रमाणात उपलब्ध होऊन त्या पराठीची पाचकता वाढते आणि मग पर्यायाने वाढ असेल किंवा दूध असेल त्याच्यासाठी योगदान त्या पराठीचं आपल्याला देता येईल. पराठी आपण बारीक करून तशीही वापरू शकतो, कारण पारंपरिकरित्या आपण बघितलं आहे की जेव्हा पराठी थोडी हिरवी असते किंवा हिरवी आणि वाळताना जो शेवटचा त्याचा टप्पा असतो कापूस चार पाच वेळा वेचल्यानंतर, तेव्हासुद्धा जनावरं आपण आपल्याला दिसतात की पराठीच्या शेतामध्ये जनावरं गेलेले आहे आणि तिथे ते खातात आहे.
खाताना दिसतात.
परंतु एकंदरीतच त्याचा उपयोग शेतकरी जाळण्यासाठी करतात, म्हणून तो न जाळता आपण त्याची जर प्रक्रिया केली, ओझोनची एक प्रक्रिया, दुसरी आपण विकर जे आहे, एन्झाईम ज्याला म्हणतो आपण, जे हे तंतुमय पदार्थाचं विघटन करतात, अशा एन्झाईमची सुद्धा प्रक्रिया आपण आपल्याकडे विकसित केली आहे.
केली.
आपल्या नागपूरलाच जे व्ही एन आय टी आहे त्यांच्या मदतीने आपण एन्झाईमची प्रक्रिया विकसित केली आहे आणि या पराठीचा परत तो जो बॉन्ड आहे लिग्निन आणि सेल्युलोजचा तो आपण तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पराठीची पाचकता त्या ठिकाणी वाढवलेली आहे. तर ह्या दोन मुख्य प्रक्रिया आपण या भागातल्या लो शेतकऱ्यांसाठी पराठीचा वापर जास्त प्रमाणात करण्यासाठी शोधून काढलेली आहे.
करण्यासाठी ह्या प्रक्रियेव्यतिरिक्त आपण अजून ह्या पराटीला जास्त आहारामध्ये इफेक्टिव्हली कसं त्याला आपण इन्क्लूड करून अजून जनावराची क्षमता वाढवू शकतो पशुखाद्याची
आता जसं आपण चर्चा केली की पराठीच्या शेतामध्ये जनावरं पराठी खात असतात, परंतु जेव्हा आपण छोट्या जनावरांचा विचार करतो, खास करून मुख्यत्वे करून शेळ्यांचा जर विचार करतो, तर शेळ्या ह्या ज्या आहे या त्याला म्हणतो आपण चुझी ज्या म्हणतो तशा प्रकारचं हे जनावर आहे, तर ते कुठल्याही प्रकारचा चारा शेळ्या सहसा खात नाही. म्हणून ह्या पराठीचा जर वापर यांच्या खाद्यात जर करायचा असला तर मग त्या पराठीला बारीक करून त्याची प्रक्रिया करून आणि त्याला संपूर्ण खाद्यामध्ये आपण त्याचा वापर करत असतो. तर याच्यापासून आपण संपूर्ण खाद्य जर बनवलं तर अगदी चांगल्या रीतीने या पराठीचा वापर पशुखाद्यात होऊ शकतो, शेळ्यांमध्ये वजनवाढीसाठी होऊ शकतो आणि मोठ्या जनावरांमध्ये दूध उत्पादनासाठी सुद्धा होऊ शकतो.
सुद्धा आपण ह्याचा वापर करू शकतो. कापसाच्या निकृष्ट पराटीचा वापर करून उत्कृष्ट दर्जाचं पशुखाद्य तयार करताना वेगवेगळ्या प्रक्रियांबद्दल सर तुम्ही आता सांगितलं, तर त्या प्रक्रिया आपल्याला कशा करता येतील?
त्याच्यामध्ये आपण विशेष करून दोन प्रक्रियेचा आता उल्लेख केला, एक तर ओझोनची प्रक्रिया आणि दुसरी एन्झाईमची प्रक्रिया. तर मुळातच या प्रक्रिया फार आवश्यक आहेत, कारण कापूस किंवा पराठी ही मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे. कारण आपण कापसामध्ये अग्रेसर आहोत. कापसाच्या उत्पादनामध्ये साधारणतः ऐंशी देश कापूस उत्पादक देश म्हणून ओळखले जातात, त्याच्यामध्ये भारत हा सर्वात अग्रेसर आहे. जवळजवळ एक्केचाळीस टक्के वाटा हा कापूस उत्पादनामध्ये भारताचा आहे. त्याच्यामुळे पराठीचं उत्पन्नही खूप आपल्याकडे तयार होतं. एकरी जर विचार केला तर दोन ते तीन टन पराठी आपल्याला कापसाच्या पराठीचं उत्पन्न मिळत असतं. तर हे मोठ्या प्रमाणावर पराठी उपलब्ध आहे आणि ही पराठी आपली वाया जाते आहे, कारण शेतकरी त्यांना जाळतो आहे. तर म्हणून प्रक्रिया करून या पराठीचा वापर आपण प्रभावीपणे कसा करता येईल त्या दिशेने आपण बरेच प्रयत्न केलेले आहे. जसं मी बोललो की भारतीय प्रौद्योगिकी संस्थान मुंबई आणि आपल्या नागपूरलाच असलेलं व्ही एन आय टीच्या मदतीनं आपण ह्या सगळ्या प्रक्रिया एस्टॅब्लिश केल्या आहे आणि ह्या पहिल्यांदाच आपण एस्टॅब्लिश केल्या आहे. म्हणजे मी तर म्हणेल की जगात पहिल्यांदाच आपण अशा प्रकारची प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर ओझोनमध्ये होतं कसं की एक ओझोन जनरेटर आपल्याला त्याची गरज पडत असते. ओझोन जनरेटर ऑक्सिजन वायूचं कन्व्हर्शन ओझोन वायूमध्ये करत असतं आणि हा तयार झालेला जो ओझोन वायू आहे तो पण या पराठीमध्ये एक साधारणतः चार तासासाठी पास करतो. तर चार तासानंतर होतं काय की या पराठीचं जे काही लिग्निन आहे जे सेल्युलोजसोबत घट्ट पकडलेलं आहे तर त्याचं विघटन होतं आणि सेल्युलोज जनावरांना अवेलेबल होतं. तर हे करत असताना आपल्याला या ओझोन जनरेटरची जी काही किंमत आहे किंवा कॉस्ट आहे ती आपल्याला सुरुवातीला लागत असते. त्याच्यानंतर आपल्याला जे काही आपण आवर्ती खर्च म्हणतो तो सहसा आपल्याला लागत नाही, कारण याच्यामध्ये दोन प्रकारचे ओझोन जनरेटर बाजारामध्ये अवेलेबल आहे. एक ओझोन जनरेटर असं आहे की त्याला आपण ऑक्सिजन सप्लाय देत असतो आणि दुसरं असं की हवेतलं ऑक्सिजन ते ओझोन जनरेटर कॅप्चर करून त्याचं रूपांतर जे आहे ओझोन वायूमध्ये करत असतं.
वापर करतो.
मग या बाबतीमध्ये आपल्याला फक्त सुरुवातीला ओझोन जनरेटरचा खर्च होतो आणि नंतर आपल्याला आवर्ती खर्च तो आपल्याला लागत नाही. तर साधारणतः एक चाळीस पैसे एका किलोला आपल्याला या प्रक्रियेचा खर्च या ओझोन प्रक्रियेमुळे होत असतो आणि लगेचच प्रक्रिया झालेला जो काही चारा आहे किंवा पराठी आहे ती लगेचच आपण जनावरांना खाऊ घालू शकतो. मग ते आपण जनरली संपूर्ण आहाराच्या माध्यमातून आपण खाऊ घाल खाऊ घालतो. त्याच्यानंतर दुसरी प्रक्रिया आपण जी बोललो ती एन्झाईमची प्रक्रिया, ती खूप सोपी प्रक्रिया आहे आणि कमी खर्चाची आहे. याच्यामध्ये लिक्विड एन्झाईम आपण तयार केलेले आहे व्ही एन आय टीच्या मदतीने आणि हे लिक्विड एन्झाईम जे आहे ते आपण या पराठीवर आपल्याला फक्त स्प्रे करायचं आहे. पाण्यामध्ये ते मिश्रित करून त्याचा फक्त स्प्रे आपल्याला या पराठीवर मारायचा आहे आणि एक साधारणतः एक तास आपण तसंच त्याला हवेत सोडलं की त्या पराठीचा वापर आपल्याला पशुखाद्यामध्ये करता येईल.
बरोबर सर. तुम्ही आता जे काही प्रक्रियेबद्दल आपल्याला सांगितलं त्याबद्दलच्या खर्चाबद्दल जाणून घेण्यासाठी आपण परत येऊया. आता वेळ झाली एका विश्रांतीची. शेतकरी बंधूंनो, कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन. शेतकरी बंधूंनो, ब्रेकनंतर तुमचे पुनश्च स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण निकृष्ट दर्जाच्या चाऱ्याची प्रत वाढवण्याकरिता वेगवेगळ्या प्रक्रिया ज्या करायच्या आहेत त्याबद्दल आपण सरांकडून माहिती जाणून घेत होतो. तर सर, या प्रक्रियेबद्दल आपण काय सांगाल?
आता या पराठीचा वापर आपण जसं इतर जे सुका चारा आहे त्याच्याप्रमाणेच आपण याच्यामध्ये करणार आहे. म्हणजे एक साधारणतः साठ टक्के पराठीचा आपण त्या ठिकाणी वापर करत असतो. तर शंभर शेळ्या किंवा शंभर गाईचा विचार जर आपण केला तर आपण किलोमागे त्याची जी किंमत आहे प्रक्रियेची ती आपण ठरवत असतो. तर साधारणतः चाळीस पैसे, जसं मी आधी बोललो की चाळीस मिनिट चाळीस पैसे प्रति किलो या ओझोन प्रक्रियेचा आपल्याला खर्च येतो. आणि एन्झाईमची प्रक्रिया जर आपण त्यामध्ये धरली तर साधारणतः एक पंचवीस पैसे आपला एन्झाईमच्या ह्याच्यावर खर्च होत असतो. परंतु ओझोनची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनरेटरचा खर्च सुरुवातीला करावा लागतो आणि इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याचा जर आपण विचार केला तर त्याला ओझोन जनरेटर सहसा परवडणारं नाही. म्हणून एक कम्युनिटी बेसिसवर किंवा बचत गटाच्या माध्यमातून जर ओझोन जनरेटर आपल्याला घेता आलं, स्वस्त होतं ते, तर मग त्या भागातला जो काही चारा असेल किंवा पराठी असेल तर ती आपण त्याचं मूल्यवर्धन करू शकतो. एन्झाईमचं असं आहे की एन्झाईम शेतकरी स्वतः वापरू शकतो, स्वतः तो स्प्रे करू शकतो, त्याचा खर्चही कमी आहे. आणि हे जे काही प्रक्रिया आपण तयार केलेलं आहे किंवा त्याचं जे संशोधन आपण केलेलं आहे याच्यासाठी आपल्याला राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग मुंबई यांचं खूप मोठं अर्थसहाय्य लाभलेलं आहे आणि आपण आपल्या नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयामध्ये या सर्व प्रक्रिया आपण कार्यान्वित कार्यान्वित केलेल्या आहे आणि त्या पशुपालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी डेमॉन्स्ट्रेशनसाठी आपल्याकडे खुल्या आहेत आणि आपण त्याचं प्रशिक्षण आणि डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा शेतकऱ्यांना देत असतो.
तर सुरुवातीला जर शेतकऱ्यांना पराटीचा वापर करून पशुखाद्यांमध्ये त्याची सुरुवात करायची असेल तर एन्झाईम प्रक्रिया ही जास्त किफायतशीर व सोपी असेल, जेणेकरून त्यांना ओझोन कन्व्हर्टरची गरज पडणार नाही, असे आपल्या सरांनी आपल्याला आत्ताच सांगितलं. सर, आमच्या शेतकऱ्यांना खाद्याबद्दल एक जनरल माहिती तुम्ही सांगाल का?
जसं आपण सांगितलं की या पराठीचा वापर, जसं मी सांगितलं की शेळ्या सहसा कुठलाही चारा खायला बघत नाही कारण त्या चुजी आहे, म्हणून संपूर्ण खाद्यात जर आपण याचा वापर केला, जे अ अपारंपरिक खाद्यघटक असेल किंवा जे स्थानिक पातळीवर जे अवेलेबल असेल, जे सहसा वापरले जात नाही, याचा वापर जर खाद्यात करायचा असला तर आपण संपूर्ण आहारामध्ये त्याचा वापर करतो. म्हणजे त्याच्यामध्ये चारा आणि खुराक याचं सगळं प्रमाण आपण एक करून तो चारा मग जनावरांना देत असतो, त्याला आपण संपूर्ण आहार असं म्हणतो. तर या संपूर्ण आहारामध्ये चारा आणि खुराक या दोघांचं प्रमाण आपण राखत असतो. तर हे प्रमाण राखताना साठ चाळीस किंवा सत्तर तीस असं त्याचं प्रमाण असतं. म्हणजे साठ टक्के चारा किंवा सत्तर टक्के चारा आणि तीस टक्के खुराक किंवा चाळीस टक्के खुराक. तर आपण आपल्याकडे जे काही खाद्य करत असतो संपूर्ण आहार, त्याचं प्रमाण आपल्याकडे साठ आणि चाळीस आहे. म्हणजे साठ टक्के पराठी आणि चाळीस टक्के खुराक. खुराक जी बाजारामध्ये अवेलेबल आहे ती खुराक तुम्ही विकत घेऊ शकता कुठल्याही कंपनीची, किंवा तुम्ही घरगुती स्वतः खुराक तयार करू शकता. किंवा खुराक तुमच्याकडे तयार नसेल तर खुराकीचे जे घटक आहेत त्याच्यामध्ये विशेष करून मका, मक्याचे दाणे किंवा मक्याचा भरडा, दुसरं ढेप, मग आपल्या या भागामध्ये सरकी ढेप असेल, शेंगदाणा ढेप असेल ती, तर एक साधारणतः पंधरा टक्के मक्याचा भरडा, पंधरा टक्के ढेप, एक एक टक्का खनिज मिश्रण, अर्धा टक्का मीठ आणि इतर जे काही चुनी असेल डाळीच्या, तुरीची चुनी असेल किंवा चण्याची चुनी असेल किंवा भाताचा कोंडा असेल किंवा गव्हाचा कोंडा असेल तर ते साडेआठ टक्के. तर असं हे चाळीस टक्क्याचं जे खुराकीचं मिश्रण आहे ते आणि साठ टक्के पराठी याचं आपण एकत्रित मिश्रण करून म्हणजे हे गिरणी यंत्राच्या सहाय्याने आपल्याला बारीक करायचं आहे सगळं आणि मिक्सरच्या सहाय्याने हे सगळं मिक्स करायचं आहे. हे मिक्स एकदा झालं, एक दहा मिनटं आपण त्याला मिक्स करतो तर आपलं संपूर्ण खाद्य या ठिकाणी तयार होतं. मग हे तुम्ही मॅश फॉर्ममध्ये जनावरांना देऊ शकता किंवा याच्या कांड्या बनवून जनावरांना देऊ शकता. याच्या जर कांड्या आपण बनवल्या तर हे खूप प्रभावी माध्यम आहे चारा उत्पादनाचं. ह्या कांड्या शेळ्या खूप आवडीने खातात आणि याच्यामध्ये जे अपारंपरिक चारा स्रोत असेल, जसं पराठी आहे किंवा ऊसाचं चिपाड असेल, त्याचा वापर आपण याच्यामध्ये फार प्रभावीपणे करू शकतो आणि खाद्यावरचा खर्च आपण कमी करू शकतो.
ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवू ठेवू सर. शेतकरी बांधवांना कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. शेतकरी बंधू भगिनींनो, विश्रांतीनंतर तुमचं पुनश्च स्वागत. निकृष्ट कपाशीच्या पराटीवर करणाऱ्या वेगवेगळ्या प्रक्रिया तसेच त्याला पशुखाद्यामध्ये वापर करण्या अगोदर आपण त्याच्यावर काय प्रक्रिया करायचा व त्याच्यामध्ये होणारा खर्च याबद्दल आता आपल्याला सर सांगत होते. तर सर, ह्या ह्या ज्या काही प्रक्रिया आहे किंवा हे पशुखाद्य आपण जे शेळ्यांना किंवा इतर जनावरांना देतो त्याबद्दल आपल्या विद्यापीठ स्तरावर काही आपण प्रक्रिया किंवा काही टेस्ट आपण घेतलेल्या आहेत का, ह्यापूर्वी काही प्रयोग केलेले आहेत का?
बरेच प्रयोग याच्यामध्ये आम्ही पराठीवर केलेले आहे. म्हणजे गेल्या सहा वर्षापासून आम्ही याच्यावर काम करतो आहे. जसं मी आधी बोललो की राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग यांच्या अर्थसहाय्याच्या माध्यमातून आपण विशेष करून शेळ्यांवर आणि आमच्या दुसऱ्या सेंटरवर मोठ्या जनावरां म्हणजे दु दुधाळ जनावरांवर सुद्धा आपण पराठीचे यशस्वी प्रयोग केलेले आहे. तर याच्यामध्ये आपण काय करतो की शेतात जी पराठी आहे ज्याचे ढीग लागलेले आहे आपण ती तिथेच बारीक करतो, जेणेकरून त्याची घनता आपल्याला वाढेल आणि ती आपल्या प्रक्षेत्रावर आणताना आपल्याला जास्ती प्रमाणामध्ये त्याची वाहतूक करता येईल, वाहतूक सोपी होईल, वाहतुकीवरचा खर्च आपल्याला कमी करता येईल.
सोपं जाईल.
तर हा एक प्रमुख त्याचा उपयोगाचा एक पहिला टप्पा आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर मग आपण त्याचा संपूर्ण आहार करतो. जसं मी आधीच सांगितलं की खुराक आणि पराठीचं मिश्रण करून आपण संपूर्ण आहार करायचा आहे. मग याच्यामध्ये आम्ही शेळ्यांमध्ये याचे बरेच प्रयोग याच्यामध्ये केलेले आहे. जवळजवळ पाच ते पाच प्रयोग आम्ही याच्यामध्ये शेळ्यांवर केलेले आहे. मग त्याच्यामध्ये आपण प्रक्रिया न केलेला चारासुद्धा शेळ्यांना खाऊ घातलेला आहे आणि त्याच्यावरसुद्धा आपल्याला आढळून आलेला आहे की खाद्यावरचा खर्च या पराठीमुळे कमी झालेला आहे. आणि प्रक्रिया केलेला प्रक्रिया केलेला चारा म्हणजे प्रक्रिया केलेली पराठी जर आपण शेळ्यांच्या खाद्यामध्ये वापरली तर त्याच्यामध्ये नफा अधिक दिसून आलेला आहे आपल्याला. म्हणजे दोन्ही प्रकारे आपल्याला नफा आहे. म्हणजे प्रक्रिया न करतासुद्धा पराटीचा वापर केला तरी नफा आहे, कारण आपण जो महागडा स्रोत आहे सुक्या चाराचा, म्हणजे चना कुटार असेल किंवा इतरही दुसरं तुरीचं कुटार असेल, जे दहा रुपये, बारा रुपये, इव्हन चौदा रुपयापर्यंत त्याची किंमत आहे, त्याच्याऐवजी आपण या पराटीचा वापर करतो आहे. त्याच्यामुळे होते कसं की या महागड्या सुक्या चाराचा खर्च आपण बऱ्याच अंशी कमी करू शकतो या पराटीमुळे. तर आपलं शेळीपालन याच्यामुळे किफायतशीर झालं आहे, वजनवाढ आपल्याला कमी पैशात मिळते आहे, इवन दूध उत्पादनसुद्धा आपलं स्टेबल आहे कमी खर्चामध्ये.
बरोबर.
तर हे सगळे फायदे आपल्याला आम्हाला दिसून आलेले आहे गेल्या या पाच ते सहा वर्षामध्ये. आणि सोबतच एन्झाईमच्या प्रक्रियेमुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच अंशी शेळीपालन किफायतशीर होताना दिसलं, इवन दूध उत्पादनसुद्धा आपल्याला किफायतशीर होताना दिसलं.
सर, हा जो निकृष्ट कपाशीचा पराटीचा वापर करून आपण पशुखाद्याबद्दल जे बोलतो आहे ते ऐकून आपले शेतकरी नक्कीच आनंदित झाले असतील, कारण की एका निकृष्ट दर्जाचा किंवा जी वाया जाणारी गोष्ट आहे, जे शेतकरी जाळतात त्याचा उपयोग करून तुम्ही पशुखाद्याला पशुखाद्य तयार करून देता, ही गोष्टच शेतकऱ्यांसाठी फार आनंदाची आहे, कारण की त्यांचा फार मोठा फायदा किंवा पैसा बचत किंवा पशुपालनातील त्यांचा नफा हा वाढणार आहे. तरीसुद्धा प्रक्रिया करावी की न करावी, आता तुम्ही म्हणाले नाही केली तरी चालेल, पण एक एक्सपर्ट म्हणून प्रक्रिया केलेलं हे जास्त तुमच्या प्रयोगामध्ये तुम्हाला फायदेशीर ठरलेलं आहे का?
नक्कीच, जर प्र आपण प्रक्रिया केली तर आपल्याला फार चांगला त्याच्यामध्ये निकाल आलेला आहे किंवा जे काही वजनवाढ असेल शेळ्यामध्ये ती चांगली झालेली आहे. सोबतच वजनवाढ होताना आपल्याला किफायतशीरसुद्धा झालेला आहे, खर्च जो खाद्यावरचा असेल. आणि डेअरीमध्ये किंवा जे दुधाळ जनावर आहे त्याच्यामध्ये प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला अधिक फायदा झालेला आहे. पण फायदा नक्कीच आहे पराटीमुळे, पराटीचा वापर केला तर फायदा नक्कीच आहे, कारण आपण महागडा जो चारा आहे, जे कुटार आहे, त्याची रिप्लेसमेंट या पराटीने करतो आहे. तर हा नक्कीच एक फायदेशीर ही बाब आहे सर्व शेतकऱ्यांसाठी.
तर आता हा निकृष्ट पराटीचा वापर जेव्हा आपण करणार आहे आणि पशुखाद्यासाठी त्याची आपल्याला मदत होणार आहे, त्याबरोबरच निसर्गासाठी आपण याचा आपल्याला काही फायदा होणार आहे का? जमिनीचा ऱ्हास आपण थांबवू शकतो का?
नक्कीच, जसं आता आपण मी सांगितलं की पराटी आपण जे कापसाचं जे पीक बघतो तर एक साधारणतः चार पाच वेळा आपण का कापूस तोडल्यानंतर शेतकरी काय करतो की ढीग लावून तिथेच कापसाचा ढीग शेतामध्ये असतो आणि तो बरेच काळ त्या ठिकाणी पडलेला असतो. तर त्याच्यामुळे जमीन पूर्णपणे जमिनीची धूप होत नाही, जमिनीत काही अंशी बुरशी तयार होते, तर पुढच्या पिकाला हे थोडंसं घातक होतं. एकतर पराठी जाळल्यामुळे प्रदूषण होतं, तो एक भाग आहे, आणि पराठी काही अंशी काही वेळ आपण शेतामध्ये ठेवल्यामुळे जमिनीची धूप पूर्णपणे होत नाही, जमीनची सुपीकता त्या ठिकाणी कमी होते. तर हे दोन्ही प्रकारे त्या ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याला या पराठीमुळे म्हणता
थांबवता. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात व निकृष्ट दर्जाच्या कपाशीपासून उत्कृष्ट दर्जाच्या चाऱ्या निर्मितीबद्दल आमच्या शेतकऱ्यांना उत्कृष्ट माहिती दिली, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनतर्फे तुमचे धन्यवाद. नमस्कार सर.
येईल. धन्यवाद.